Hello hello hello.
नमस्कार, सुस्वागतम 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 आणि धन्यवाद. तर बघा, आज या ठिकाणी निसर्गरम्य अशा बापर्डे गावामध्ये आज या ठिकाणी श्री काळेश्वर वाडीमध्ये श्री काळेश्वर मंदिर आयोजित या ठिकाणी 14वा वर्धापन दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने परमेश्वराचं नामस्मरण व्हावं, परमेश्वराची भजनरूपी सेवा व्हावी आणि जमलेल्या तमाम भजन रसिकांचे मनोरंजन व्हावं या उदात्त हेतूने आज या ठिकाणी आमने सामने वारीचा या ठिकाणी जंगी सामना आयोजित केलेला आहे. तर मी स्वतः बुवा सुजित परब, मुक्काम पोस्ट हरगुळ बुद्रुक, तालुका कणकवली. आज मला पखवाज साथ करतायत आमचे परममित्र सन्माननीय हर्षद राणे आणि तबला साथ करतायत आमचे परममित्र सन्माननीय सोहम राणे आणि आमची कोरस मंडळी. तसेच या ठिकाणी आमचे आजच्या रात्रीपुरते प्रतिस्पर्धी बुवा सन्माननीय आमचे परममित्र सुप्रसिद्ध भजनकार बुवा सन्माननीय सुशांतजी जोईल, कातवन देवगड. आज त्यांना पखवाज साथ करतायत आमचे परममित्र सिंधुदुर्गातील एक नामवंत पखवाजवादक सन्माननीय Tushar Shinde आणि तबला साथ करतायत नामवंत तबलावादक सन्माननीय ओंकार लब्दे. तरी आम्हा दोन्ही बुवांना इथे भजन करण्याची, परमेश्वराचं नामस्मरण करण्याची आणि जमलेल्या तमाम भजन रसिकांचे जे मनोरंजन करण्याची सुवर्ण संधी दिली त्याबद्दल मी माझ्या मंडळाच्या वतीने श्रीदेव काळेश्वर मंदिर आयोजित या वर्धापन निमित्त सर्व ग्रामस्थांचे, सर्व संचालक मंडळाचे आभार मानतो. तसेच या ठिकाणी आता जे प्रस्तावना केलं ते आमचे सन्माननीय मार्गदर्शक सन्माननीय संदीप नाईक धुरेबुवा त्यांना सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख धन्यवाद देतोय. त्यांनी या खुर्चीचा मान राखायचा आहे. तसेच या ठिकाणी या गावातील नामवंत बुवा या ठिकाणी आमचे परममित्र संदेश नाईक धुरेबुवा त्यांना सुद्धा धन्यवाद देतोय. तसेच या ठिकाणी एक भजन दर्दी आमचे परममित्र सन्माननीय प्रशांत देवळेकर आज बुवांना चकवा साथ करतायत. खूप वर्षाची ओळख या ठिकाणी, त्यांना सुद्धा धन्यवाद देतोय. तसेच या ठिकाणी सन्माननीय शिवसेना शाखा प्रमुख मुंबई सांताक्रूज आमचे सन्माननीय शरद प्रभू साहेब त्यांना सुद्धा धन्यवाद देतोय. तसेच या ठिकाणी सन्माननीय तिर्लोटकर बुवा त्यांना सुद्धा लाख लाख धन्यवाद देतोय. तसेच या ठिकाणी या बापर्डा गावचे प्रथम नागरिक सन्माननीय संजय लाड या ठिकाणी आलेले आहेत, माझ्या मंडळाच्या वतीने धन्यवाद देतोय. तसेच आम्हाला दोन्ही बुवांना इथे भजन करण्याची सुवर्ण संधी दिली त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे चरणाशी नतमस्तक होतो. आम्हाला दोन नवीन नवतरुणांना इथे भजन करण्याची सुवर्ण संधी दिला त्याबद्दल सर्वांचे लाख लाख आभार व्यक्त करतो. माझ्या आराध्य दैवत श्रीदेव कोटेश्वराला नतमस्तक होऊन, विद्येचे आराध्य दैवत शारदा मातेला वंदन करून, श्री काळेश्वर चरणी नतमस्तक होऊन, सज्जनांचरणी आशीर्वाद घेऊन, संपूर्ण जगताचे आराध्य दैवत गणेशाला वंदन करून व प्रेमाला प्रतिपालक परस्त्री हे समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून या आमने सामने बारीला सुरुवात करतोय. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. धन्यवाद. काय आज दररोज कार्यक्रम असल्यामुळे बुवा आवाज गेलोच जमाना, त्यामुळे सांभाळून घ्या जरा. तसेच या ठिकाणी आम्हाला जे प्रतिस्पर्धी बुवा लाभलेले आहेत, खरोखर गोड गळ्याचे बुवा आमचे गाववाले सन्माननीय एक भजनरत्न अभिषेक शिरसाट बुवा आणि आमचे परममित्र बुवा सन्माननीय दुर्वास गुरु बुवा त्यांच्याजवळ संगीताचे धडे घेत आहेत आमचे बुवा. एकदा बुवांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. गोड गळ्याचे बुवा आणि सुंदर भजन करतात. आज प्रथमतःच आमची सेकंड चान्स, पहिली एकदा बारी झालेली. सुंदर बुवा आहे. पण प्रथमतः काय आहे, कोणाकोणाक वाटतं का माहिती म्हणजे भजन म्हणजे पेटवा पेटवी उडवा उडवी कसं असतं. भजन दुसऱ्या बुवा बोलाकच होय म्हणजे डबल बारी झाली असो विषय नाही. डबल बारी मनोरंजन मी एकटो सुद्धा करू शकते आणि ते मी करणार 100%, बरोबर की नाही. पण डबल बारी म्हणजे दिसतोय होका गाळी घाल त्याका गाळी घाल, अरे त्याका शलपाव त्याका शलकाव असा म्हणजे चुकीचा काहीतरी म्हणजे भजना कट्ट्यामुळे. त्या दिवशी माझी त्या गावाचं नाव नाही सांगत बारी होती, ते म्हणाले बुवा भजन करायचं नुसतो शलटावकच घे. मी म्हटलं नक्की करायचा का? तो म्हणाले तू आगच लाव. अरे मग आग म्हणजे त्याका जाळून टाकू, बरोबर की नाही? आग लाव म्हणाक लागलो, अरे आग लावशी का, बरोबर की नाही बुवा? ही संस्कृती नाही. प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण झालं पाहिजे, मनोरंजन झालंच पाहिजे, कारण काळाची गरज आहे. प्रभू साहेब मनोरंजन झालंच पाहिजे पण काळाची गरज आहे, बरोबर आहे. तसेच या ठिकाणी प्रथमतः बक्षीस आलेले आहे सन्माननीय महेश वेदरू यांच्याकडून 100 रुपयाचं लाखमोलाचं पारितोषिक आले. मंडळाचे ते स्वीकारतो, लाख लाख आभार मानतो, धन्यवाद. काय आहे, मनोरंजन करणे हे काळाची गरज आहे 100%, त्याच्याशिवाय कोण थांबणार नाही. तर रात्रीच्या एवढ्या थंडीत, बरोबर की नाही, काय लोकांचा काय अडला नाही बारी बघूचा, पण एक मनोरंजन विरंगुळ होता. कोणाक तरी भजनाची आवड असता, कोणाक तरी संगीताची आवड असता, कोणाक तरी मनोरंजनाची आवड असता, सगळ्या तऱ्हेचे माणूस इलेले असतात आणि त्यांना देणं आपला भजनीबुवाचं कर्तव्य आणि दिलंच पाहिजे. पण त्याका पण काहीतरी प्रमाण आहे, ते सुद्धा प्रमाणात दिलं पाहिजे. आपण प्रमाणाच्या बाहेर जर आता जेवलो, आता आमच्या पोरग्यांनी मॉप दिवसांनी काजीच्या घराची भाजी गावली म्हणून 5-5 वेळा खाल्यानी, आता त्यांका त्याचा परिणाम उद्या समजा, आज नाही समजा, तो उद्या समजा.
बरोबर की नाही? मग दिवसांनी गावले तुटान पडले. मी पण तीन वेळा खाल्ले, आपला पण ठेवायचा नाही ढाकून. तर सुंदर आधी मेन म्हणजे पोटपूजेचा तो कार्यक्रम झालो खरोखर सुंदर. म्हणजे सध्या काय हा, आधी पोटोबा आणि मग इटोबा असा चाललेला. म्हणजे सध्याच्या काळात म्हणजे काळात चालला ह्या कलियुगा बुवा. सत्य त्रेता द्वापार गेले, आता ह्या कलियुगा, ह्या कलियुगात काय होय सांगता यायचं नाही. पण आधी पोटोबा मग विठोबा, पहिलो पोटाची काळजी मग देव, असा या कलियुगात म्हणा, बरोबर की नाही बुवा? तर प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण करूया. मनोरंजन नक्कीच करणार मी, 100% करणार मनोरंजन बुवा. आणि बुवांच्या सुद्धा मी बाऱ्या बघतो युट्यूबला, सुंदर बारी करतात. हा पेटू घ्या तुम्ही बिंदास. या ठिकाणी प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण करूया. तसेच या ठिकाणी महिला मंडळ या बारीसाठी उपस्थित आहे. माझ्या मंडळाच्या वतीने त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. तसेच या ठिकाणी सुंदर असं साऊंड सर्व्हिस, माऊली नाव काय हो तुमचा? माळगवे. या ठिकाणी सुंदर साऊंड सर्व्हिस माळगवे यांचं, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कारण काय, कोणत्याही कार्यक्रमाची चांगली सुरुवात आणि तो सिद्धीस नेण्यासाठी प्रथमतः पहिलं साऊंड चांगलं लागतं, बरोबर की नाही? म्हणून त्या साऊंडसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कारण आपला इथे मी बोलतोय ते शेवटपर्यंत पोहोचलं पाहिजे, शेवटच्या लोकांना सुद्धा ते त्याच आवाजात ऐकायला यायला पाहिजे. याच्यासाठी साऊंड चांगला लागतो. आणि ज्याका साऊंड चांगलं लागलो त्याचा भजन क्या बात आहे. आमका तर काय कळत नाही, त्याच्यात भुतून मेड पण आहे, मेड त्याच्या मेड आहे भरपूर काय काय लावून टाक होय ना प्रशांत? म्हणजे आपल्या काय कळत नाही, पण आपलं हे म्हणतात ह्या लाव ता लाव लावायचा. सुंदर लागलाय साऊंड, धन्यवाद देतो तुम्हाला. जरा बेस द्या बेस, सगळ्या आवाज जॉईंट होत नाही. नी नी मा प नी नी सा.
महफिल में बार बार किसी पर नजर गई, महफिल में बार बार किसी पर नजर गई. हमने बचाई लाख मगर, हमने बचाई लाख मगर, फिर उधर गई. महफिल में बार बार किसी पर नजर गई. शार्प करा जरा, शार्प करा. Hello hello hello. निजा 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 रे म निजा निजा रे म पानी प म रे म पानी म पानी नी नी पानी सा रे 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 पानी सा रे म रे सा रे नी नी म पानी सा नी प म रे रे म पानी प म रे म रे सा रे नी नी म पानी नि सा रे म पानी सा. ओम नमो सगुण निर्गुण
ओम नमो सगुणा निर्गुणा
पार नाही तव गुण
पारणाई तव गुणा
भैसोनी माझी आरसना
ऐसोनी माझिया रसना
हरिगुणा वर्णवे
हरिगुणा वर्णवे,
हरिगुणा विशाल पावन
हरिगुणा विशाल पावना,
वदविसी कृपा करुणा
वदविसी कृपा करुणा,
मूढमती दीना
मूढमती दीना,
म्हणून कीव भाकीतसे
म्हणून कीव भाकीतसे,
तुमचा प्रसाद झालिया पूर्ण
तुमचा प्रसाद झालिया
रे म प ध म प म प म प ध प म प रे म प नि ध नि ध प म प ध प म प म म रे म रे ध रे नि ध नि ध.
तुमचा प्रसाद झालिया पूर्ण.
हरिगुणा वर्णी नमी जाण
हरिगुणा वर्णी नमी जाण,
एका वंदित से चरण
एका वंदित से चरण,
सम ग प म ध प स नि ध प म प ध नि ध प म प ध प म सा रे सा.
एका वंदित से चरण,
सद्गुरुचे आदरे
सद्गुरुचे आदरे,
सद्गुरुचे आदरे
सद्गुरुचे राधे देवता देवता ताना देवता राधे राधे देवता देवता ताना देवता राधे राधे देवता देवता ताना देवता राधे ओम दा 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 ओम दा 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 दा
हा. नाधिर धिम ता धिम ता ता ना धी ता ना रे रे रा. धीर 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 ता रे ता दा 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 दा.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ गणपती गजानन श्रीदेव कोटेश्वर लिंगरमळनाथ गोपाल कृष्ण परमहंस भालचंद्र श्रीदेव काळेश्वर श्री सत्यनारायण देवी भवानी छत्रपती शिवाजी हरिहर सदा संतांचा सुप्रसिद्ध भजनकार कैलासवासी दाजी परब गुरुदेव दहराणे आदरणीय भजन महर्षी गोपीनाथ बागवे. धन्यवाद. या ठिकाणी इथे काय आम्ही टॉर्च वगैरे काय उडवली नाही, सुरुवातच डायरेक्ट मी घेतले. आमका कसा डायरेक्ट कोरा लागता, एकदम रणांगण मैदान कोरा लागता. म्हणजे बुवा जसो बॉल टाकूचो हा टाकती तसो माका मारूचो हा. जास्त काय क्रिकेट खेळत नाही, पण बॅटिंग गावलो तर डायरेक्ट बाहेर मारतोय. सुंदर जोडीला बुवा आहेत आमचे, नाथखोळा गणपती पोळा. पण प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण करूया. कारण काय, bhajan bhajan हे असं माध्यम आहे परमेश्वराच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा एक मार्ग म्हणजे bhajan. भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा. असं हे bhajan परमेश्वराच्या चरणी अगदी नतमस्तक होऊन परमेश्वराचं गुणगान करणं म्हणजे bhajan. आणि जर मी सुरुवातीकच हे जे भाव ओढून घेत नाही तर ते bhajan नाही, भंजन, बरोबर ना? पण प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण करूया आणि बुवा बोलतील त्याच्या दुपटीन मी बोलणार, पण सुरुवात माझ्याजवळ आहे. एखाद्याची खाजून कळ काढता नाही म्हणजे तो माणूस भडकता समोरचो, बरोबर की नाही? पण एक सुरुवात म्हणून सांगते, बुवांची थोडीशी छोटीशी कळ काढू होई, नाही तर मग तुम्ही एवढे यांना जमलाच नाही म्हणतात बुवात काय सोय नाही रे. तर बुवांचे शाळेतले दिवस सांगतोय.
कायम शेवटच्या बेंचवर बसायचो. आमच्या जोईल बुवा गुरुजी वर्गात दिले आणि गुरुजींनी काय सांगितलं, सुशांत बाबा सांग बाबा 15 फळांची नाव सांग म्हणून. सुशांत 15 फळांची नाव सांग. ह्यो उठलो, ह्यो हुशार माणूस आणि खरोखर हुशारच आहे. आमचे जोईल बुवा उठले आणि म्हणाले, एक म्हणालो आंबो, पहिलो आंबो, आता हे भरपूर बघलंय, पहिलो आंबो, दुसरो म्हणालो पेरू, 2 झाले, 15 फळा होई. पहिलो आंबो, दुसरो पेरू, तिसरा म्हणालो सफरचंद, तिसरा सफरचंद, 3 झाली फळा. आता म्हणाले वा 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 भारी. गुरुजी म्हणाले वा छान छान सुशांत छान मस्त, 3 फळांची नावं झाली, पुढची 12 सांग. 12 म्हणालो एक डझन केळी, एक डझन केळी म्हणजे ते 12 आणि 3 15. गुरुजी थंयसून जे पळाले ते थेट काजीत. आता काजीत म्हणजे बुवा काय आहे, 2G गेला, 3G गेला, 4G पण आता चालू आणि आता 5G इला, म्हणजे चॉकन लगेच लगेच डाउनलोड होता, असा नेटचा स्पीड इला. आता हे माका नेट नाही त्यामुळे माझं जरा बाय जरा मोबाईल ह्या हे कोणाकच नाही, हे धगावले बुवा धगावलेच नाही तर हकडे टाकटूक टाकटूक करणार असते थोड्या, पण हकडे रेंज नाही त्यामुळे धगावले थोडेसे. तर 2G 3G 4G आणि 5G, पण आताशे सध्या काजी, बरोबर की नाही प्रशांत? काजी ज्याच्या हातात गका त्याका चार तरी फका गावती, म्हणून काजीची गका गाऊन फिरा नको, कोणतरी दांड्यान धोडी कोणाच्या चोरशे तर बुवा मस्कर म्हणू हा. बाकी काय वाईट वाटण घेऊ नको अजिबात. बुवा I love you, धन्यवाद. आता बुवा बोलतील तर नंतर आपण आहे पुढे या ठिकाणी परमेश्वराचं भजन या ठिकाणी सादर करूया. माधानी धनी रसानी ध मग मरे सा आ आ आ क्या बात आहे साऊंड, आता हलू नको अजिबात.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय हरी राजा राम राम कृष्ण हरी हरी राजा राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय सावळे राम राम कृष्ण हरी सावळे राम सारे रानी रानी राम मग मधानी सावळे सावळे सानी रानी राम मधानी राम ग म ग रे सा दानी सा म ग सा रे सा रे सा सावळे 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 राम सावळे राम सा सा सावळा राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी
म ध नि सा नि ध म म ग रे सा ग म ध नि सा ग रे सा नि सा.
गोवर्धन गिरिधारी
म ध नि सा नि ध म म ग रे सा ग म ध नि सा ग रे सा नि सा.
हरी जय जय राम
ग म ध नि सा नि सा नि ध नि ध म ग म ध म ग म ग रे.
राम कृष्ण
म ग रे सा ध नि सा म ग म ध म ध नि सा.
हरी जय जय राम
ग म ध नि सा नि सा नि ध नि ध म ग म ध म ग म ग रे.
राम कृष्ण
म ग रे सा ध नि ध म ग म ध म ध नि सा.
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण.
राम.
धन्यवाद, धन्यवाद.